मित्रांनो, Vyanktesh Agro mall तर्फे मी सुनील गीते आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आहे 30 ऑक्टोबर आणि गेल्या काही दिवसापासून बघितलं तर पाऊस मोठ्या प्रमाणावर पडतच आहे. मध्यंतरी दिवाळीच्या कालावधीमध्ये पाऊस उघडलेला होता, पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर गेल्या 2 ते 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर आपल्या अकोले तालुक्यामध्ये पाऊस पडत आहे. आणि जर आपण बघितलं तर ह्या परिस्थितीमध्ये कांद्याच्या लागवडी बऱ्यापैकी एक साधारणतः 30 ते 35% कांद्याच्या लागवडी झालेल्या आहेत. आणि आपण जर बघितलं तर ह्या पावसाचा परिणाम कांद्याच्या लागवडीवर होताना दिसत आहे. साधारणतः काही लागवडी 15 दिवसाच्या आहेत, काही 20 दिवसाच्या आहेत, काही 30 दिवसाच्या आहे आणि काही आता एक 7 ते 8 दिवसाच्या लागवडी झालेल्या आहेत. आपण जर सद्य परिस्थितीमध्ये जर बघितलं तर ह्या पावसाचा परिणाम कांदा पिकावर मोठ्या प्रमाणावर होत आहे. याच्यामध्ये होत काय आहे, अतिरिक्त पावसामुळे बुरशीजन्य रोगांची मोठ्या प्रमाणावर वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आणि ह्या सद्य परिस्थितीमध्ये पर्पल ब्लॉच असेल, पर्पल ब्लॉच म्हणजे तपकिरी ठिपके, त्याच्यानंतर रूट रॉट, रूट रॉट म्हणजे मुळकूज, आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर व्हाईट रॉट, व्हाईट रॉटमध्ये म्हटलं तर पांढरी कूज, हे असे अटॅक आपल्याला कांदा पिकावर होताना दिसत आहे. आणि आपण हे जे अटॅक होत आहेत याच्यासाठी ज्या अटॅकची तीव्रता बघून योग्य बुरशीनाशकांची निवड आपण करणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला हा जो अटॅक आहे तो आपल्याला थांबताना दिसणार आहे. मित्रांनो, अतिरिक्त पावसामुळे जमिनीमध्ये ऑक्सिजन देखील मोठ्या प्रमाणावर कमी होतो, त्याच्यामुळे वाढ देखील कांदा पिकाची आपल्याला खुंटताना दिसते. शिवाय जास्त पाऊस झाल्यामुळं आपल्याला उपलब्ध असलेले अन्नद्रव्य आहे याचे देखील वहन होऊन जात आहे. आपण सद्य परिस्थितीमध्ये या सर्व गोष्टींचा अभ्यास करून योग्य बुरशीनाशक आणि योग्य अन्नद्रव्य आपण देण्याची गरज आहे. धन्यवाद.